11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
गलाई बांधवांसाठी आनंदाची बातमी. इरा कॉर्पोरेशन घेऊन आले आहे गलाई बांधवांसाठी full automatic gold and silver refine machine, त्याही विविध कपॅसिटीमध्ये. त्यामध्ये गोल्ड रिफाईन मशीन 1 किलो, 2 kilo, 3 kilo, 5 kilo, 7.5 kilo व 10 किलोमध्ये, तर सिल्वर रिफाईन मशीन 10 किलो, 20 किलो, 50 kilo व 100 किलोमध्ये उपलब्ध. मशीन पूर्ण इन्स्टॉलेशन व डेमो विश्वासू स्टाफमार्फत. प्युरिटी गॅरंटी 9995 ते 9999. मशीनमध्ये वापरणारे पंप, मोटर व पूर्ण साहित्य हे चांगल्या उच्च तसेच इम्पॉर्टड क्वालिटीचे. पूर्ण इनहाऊस प्रोडक्शन. सिल्वर रिफायनरी प्लॅन्टमध्ये नायट्रिक ॲसिडची रिकव्हरी करणारा scrubber, 24/7 service guarantee, अनुभवी व विश्वासू स्टाफ, आपत्कालीन सुविधा व सर्व्हिससाठी राखीव स्टाफ. फक्त आपल्या गलाई बांधवांसाठी किमतीच्या 50% ॲडव्हान्सवरती मशीन इन्स्टॉलेशन. आमच्या शाखा अहमदाबाद, बेंगलुरू, हैदराबाद, चेन्नई, लखनौ, नवी दिल्ली व कोलकाता येथे. आजच संपर्क करा. इरा कॉर्पोरेशन, पुरुषोत्तम पांढरे, 9265126484 व पूनम मोरे, 9372873504. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्याच्या अष्टमीमध्ये महिलांना मारहाण करून मंगळसूत्र लुटणारी टोळी नागरिकांनीच पकडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. विट्याच्या नाथाष्टमी यात्रेमध्ये मायणी रोडवर स्टॉल, खेळण्यांची दुकाने, पाळणे, खाद्यपदार्थांचे स्टॉल मोठ्या प्रमाणात आपला व्यवसाय करीत असतात. त्यामुळे विटेकर रात्री उशिरापर्यंत यात्रेचा आनंद घेत असतात. पण याच गर्दीचा फायदा घेत काही चोरट्या महिलांच्या टोळीने यात्रेमध्येच महिलांना मारहाण करून लुटालूट सुरू केल्याने मोठी खळबळ उडाली. यात्रेमध्ये असा प्रकार पहिल्यांदाच घडल्याने मोठा गोंधळ उडाला. अनेक महिलांनी पोलीस स्टेशनला धाव घेतली. नागरिकांनीच काही महिलांना रंगेहात पकडल्यावर त्यांनी रडण्या ओरडण्याचे नाटक केले. स्वतःच्या अंगावरच ओरखडे घेणे, जीभ चावून रक्त काढल्याने आणि आरोपी या महिला असल्याने नागरिकही घाबरले. अखेर त्यांना पकडून पोलीस स्टेशनला नेले व पोलिसांच्या ताब्यात दिले. यात्रेमध्ये पुरेसा पोलीस बंदोबस्त नाही आणि यात्रेमधील असे प्रकार रोखण्याची जबाबदारी ही पोलिसांची असल्याने नागरिकांमधून पोलीस बंदोबस्त वाढवण्याची मागणी होत आहे.
यात्रेमध्ये मायणी रोडवरील खाद्यपदार्थांच्या स्टॉलसमोरच चारचाकी रस्त्यावर पार्किंग केलेल्या असतात, त्यामुळे प्रचंड अडचण होत आहे. तिकडेही पोलिसांनी लक्ष देणे गरजेचे आहे. आणि यात्रेमध्ये या चोरट्या महिलांची टोळी सापडल्याने भाविकांनी यात्रेमध्ये सावधानता बाळगावी. सोने चांदीचे दागिने शक्यतो घालून जाऊ नयेत, तसेच पैसे सुरक्षित ठिकाणी ठेवावेत. यात्रेमध्ये असा प्रसंग पहिल्यांदाच घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
कोणीही नव्हतं, एवढा कालवा झाला. 7 महिन्याची गरोदर आहे ती, तिला मागं मग लागल्यात बघा. नुसता घ्यायला तर एकही पोलीस नाही ना. आरडा वरड रडारडी गळ्यात पडून चालले, एकही तिथं लेडीज पोलीस किंवा कोणीही नव्हतं. चक्कर येऊन पडायला लागली तिथं. त्याला काय करायचं? ह्याची जबाबदारी कोण आहे? मी सांगते. हं? एक आणि हे म्हणतात पोलीस आहे, एकही सगळं तर मला आसपास जरा सगळं एकही पोलीस मला दिसलेलं नाही तिथं.